बिंजोरच्या गुलालाचा मानकरी. आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. बिंजोरची महत्वपूर्ण गाडी मैदानामध्ये पळते बघा. दोन गाड्यामध्ये लढत सुरू आहे. आठी टट्टीची लढत आहे. जिगर बाज बल त्याच्यावरती बसणारा मर्दानी जोकी आहे. बघा कसा धुरला होतोय. ड्रायव्हर ड्रायव्हर मध्ये लढत आहे. कोण होणार, कोण होणार बिंजोरच्या गुलालाचा मानकरी? तात्या साहेब सोबत म्हातारा पळतोय. इकडे मैबे लढत आहे. आठी टट्टीची लढत, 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 लढत आहे. निर्वाज वर्चस्व मैदानाच्या आतमध्ये. सुंदर गाडी पाहिली आता दिला शर्तीमध्ये. ड्रायव्हर साईड विजय, धन्यवाद.
बिंजोरचे गुलालचे मानकरी स्वर्गीय कृष्णा शंकर पाटील मांगरोल आणि कैलास शेठ मते निसर्ग दादा कशेले हे बिंजोरचे गुलालचे मानकरी, त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन. सुंदर गाडी पाहिली बघा, मैबे आणि नंद्याची गाडी.
गाडीचा ड्रायव्हर गणपत ड्रायव्हर पोसरीकर.
यशस्वी राहुल घाणेकर राणा ग्रुप भडवले विजय झाल्याबद्दल, सुंदर विजयाबद्दल 200 पारितोषिक, धन्यवाद.
येत्या 15 तारखेला पाडगावच्या नवीन फाटीवरती.